नमस्कार, आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सगळे एक प्रवास करत आहोत, आयुष्याचा प्रवास. पण आपण कधी विचार केला आहे का की या प्रवासाचा खरा अर्थ काय आहे? जेव्हा हा प्रवास संपतो तेव्हा काय उरतं? गरुड पुराण हे केवळ मृत्यूनंतरच्या भयंकर कथा सांगणारे पुस्तक नाही, तर ते आपल्याला कसे जगावे याचा एक आरसा दाखवते. ते सांगते की मृत्यू हा अंत नसून आपल्या कर्मांच्या हिशोबाची आणि एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. जेव्हा शरीर निष्प्राण पडतं तेव्हा आत्मा एकटा पडतो. तो आपल्या माणसांना पाहतो, त्यांना स्पर्श करू इच्छितो, पण त्याचा आवाज कोणापर्यंत पोहोचत नाही. गरुड पुराण सांगतं की त्या क्षणी फक्त एकच गोष्ट आपल्यासोबत असते, ते म्हणजे आपले कर्म. हे यमदूत दुसरे तिसरे कोणी नसून आपल्याच चांगल्या वाईट कर्मांचे मूर्तिमंत स्वरूप असू शकतात, जे आपल्याला अंतिम न्यायसभेसमोर घेऊन जातात. पुढचा टप्पा आहे वैतरणी नदी. पुराणात तिचे वर्णन रक्त आणि घाणीची नदी असे केले आहे, पण हा एक संकेत आहे. ही नदी आपले वाईट विचार, लोभ आणि मोह यांचे प्रतीक आहे. म्हटले आहे की ज्याने गोदान केले आहे तो ही नदी सहज पार करतो. पण याचा खरा अर्थ काय? गाय हे भारतीय संस्कृतीत सेवेचे, करुणेचे आणि निस्वार्थ दानाचे प्रतीक आहे. थोडक्यात, ज्याने आयुष्यभर मुक्या प्राण्यांवर, गरजू लोकांवर निस्वार्थ प्रेम केले, त्यांची सेवा केली, तोच माणूस या वैतरणीरूपी वासनांच्या नदीला सहज पार करू शकतो. पण ज्याने फक्त स्वतःचा विचार केला तो स्वतःच्याच पापांच्या ओझ्याखाली बुडत राहतो. नदी पार केल्यावर आत्मा यमराजाच्या दरबारात पोहोचतो. तिथे चित्रगुप्त बसलेले आहेत, आपल्या कर्मांचे हिशोब ठेवणारे. हे चित्रगुप्त म्हणजे जणू आपलाच अंतरात्मा आहेत, ज्यांनी आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक चांगल्या वाईट विचाराची आणि कृतीची नोंद ठेवली आहे. इथे कोणताही वकील चालत नाही, कोणतीही लाच चालत नाही, फक्त सत्य. आणि मग होतो निवाडा. ज्याने सत्कर्म केले तो स्वर्गाच्या मार्गाला जातो आणि ज्याने पापकर्म केले त्याच्यासाठी नरकाचे दरवाजे उघडतात. मित्रांनो, इथून पुढे नरकाची यात्रा सुरू होते. गरुड पुराण 18 प्रमुख नरकांचे वर्णन करते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या वर्णनाचा हेतू आपल्याला घाबरवणे हा नसून सावध करणे हा आहे. प्रत्येक नरक हा आपण पृथ्वीवर केलेल्या कोणत्या तरी मोठ्या चुकीचे प्रतिबिंब आहे. मित्रांनो, गरुड पुराणाचे हे ज्ञान केवळ ऐकण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका. यातील शिकवण तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडवेल. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर राहो. चला, पुढे जाऊया. पहिला नरक आहे तामिश्र, अंधकारमय नरक. हा नरक त्यांच्यासाठी आहे ज्यांनी इतरांचा विश्वास तोडला, फसवणूक केली किंवा पैशासाठी, सत्तेसाठी इतरांचे हक्क हिरावले. याची शिकवण: इथला अंधार हेच सांगतो की जेव्हा तुम्ही इतरांच्या आयुष्यात फसवणुकीचा अंधार आणता तेव्हा तुमच्या वाट्यालाही तोच येतो. हे आपल्याला पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा या मूल्यांची शिकवण देतं.
पुढचा आहे रौरव नरक. हा नरक त्या लोकांसाठी आहे ज्यांनी निष्पाप जीवांना, मग ते मनुष्य असोत वा प्राणी, त्यांना विनाकारण त्रास दिला किंवा त्यांची हत्या केली. याची शिकवण: इथल्या किंचाळ्या हा तुम्ही दिलेल्या वेदनांचा प्रतिध्वनी आहे. हे आपल्याला करुणा आणि अहिंसा यांचे महत्त्व पटवून देते. तिसरा आहे कुंभीपाक, उकळत्या तेलाचा नरक. हा नरक आई वडील आणि गुरूंचा अपमान करणाऱ्यांसाठी आहे. याची शिकवण: आई वडील आपल्याला वाढवण्यासाठी ज्या वेदना सहन करतात, जे कष्ट घेतात, त्यांची जाणीव न ठेवणाऱ्यांसाठी हा नरक आहे. हे आपल्याला कृतज्ञता आणि आपल्या मुळांचा आदर करायला शिकवते. पुढचा नरक कालसूत्र. हा नरक खोटं बोलणाऱ्यांसाठी, विशेषतः खोटी साक्ष देऊन एखाद्या निर्दोषाचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांसाठी आहे. याची शिकवण: इथली तप्त जमीन त्या खोट्या शब्दांच्या आगीचे प्रतीक आहे. हे आपल्याला सत्याची ताकद आणि न्यायाची बाजू कधीच सोडू नये हा धडा देते. आणि असिपत्रवन म्हणजे तलवारीचे जंगल. हा नरक पाखंडी लोकांसाठी आहे, जे धर्माच्या नावावर लोकांना फसवतात, जे बोलतात एक आणि करतात दुसरेच. याची शिकवण: हे एकात्मता या मूल्याचे महत्त्व शिकवते, म्हणजे तुमची वाणी आणि कृती यात समानता असणे. या व्यतिरिक्त शुकरमुख नरक भ्रष्ट नेते आणि जनतेचा पैसा लुटणाऱ्यांसाठी आहे, जे जबाबदारी या मूल्याची आठवण करून देते. अंधकूप नरक अतिथी किंवा शरणागताचा अपमान करणाऱ्यांसाठी आहे, जे आतिथ्य या मानवी धर्माची शिकवण देते. थोडक्यात, प्रत्येक नरक हा एका मानवी दुर्गुणाचे भयंकर परिणाम दाखवतो. मित्रांनो, गरुड पुराणाचे हे वर्णन ऐकून भीती वाटणं साहजिक आहे, पण पुन्हा एकदा सांगतो, याचा मूळ उद्देश घाबरवणे हा नसून आपल्याला एक जागरूक आणि चांगला माणूस बनवणे हा आहे. हे नरक किंवा स्वर्ग दुसरीकडे कुठेही नसून आपल्या कर्मांमध्येच आहेत. आपण इतरांना दिलेला आनंद आणि मदत हाच आपला स्वर्ग आहे आणि आपण इतरांना दिलेल्या वेदना, त्रास आणि फसवणूक हाच आपला नरक आहे, जो आपण या जगातही भोगतो. गरुड पुराण आपल्याला एकच संदेश देतं: तुमच्याकडे आज आहे, तुमच्याकडे निवड करण्याची संधी आहे. तुम्ही तुमचे वर्तन कसे ठेवता? तुम्ही प्रामाणिक आहात का? तुम्ही इतरांप्रती दयाळू आहात का? यावरच तुमचा इहलोक आणि परलोक अवलंबून आहे. ही माहिती जर तुम्हाला शैक्षणिक आणि मूल्यवान वाटली असेल, तर ती तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून आपण सर्वच जण एक अधिक चांगले, अधिक मानवी जीवन जगू शकू. कमेंटमध्ये जय श्रीहरी विष्णू किंवा सर्वे भवन्तु सुखिनः लिहून आपण हा सकारात्मक संदेश पसरूया. धन्यवाद.